दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी साईबाबा हॉस्पिटल येथे महिला सुरक्षा रक्षक श्रीमती रेखा रावसाहेब कोकाटे ह्या कर्तव्य बजावत असताना हॉस्पिटल नियमाप्रमाणे दुपारी एक ते चार वाजेपावेतो रुग्णांचे नातेवाईक यांना भेटण्यास प्रतिबंध आहे. दुपारी दोन वाजेच्या सुमारास रुग्णाचे नातेवाईक अक्षय प्रकाश पवार आणि मनीषा प्रकाश पवार, दोन्ही राहणार करोडोबा नगर, शिर्डी, हे रुग्णाला भेटण्यासाठी आले असता त्यांनी कर्तव्यावर असलेल्या श्रीमती कोकाटे यांना नियमाविरुद्ध बळजबरी करत आम्हाला रुग्णाला भेटायचं आहे, आत जाऊ द्या असं म्हणताच महिला सुरक्षा रक्षक रेखा कोकाटे यांनी त्यांना आत जाण्यास मनाई केली असता त्यांनी चक्क महिला सुरक्षा रक्षक यांना मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद शिर्डी पोलीस स्टेशनला महिला सुरक्षा रक्षक रेखा कोकाटे यांच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आली असून शिर्डी पोलिसांनी वरील दोघांविरोधात भारतीय दंडविधान कलम तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी, शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण साई गुरुकुल English medium school, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी. खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून
आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.